भातं आता मस्तपैकी वाढलेली आहेत. हे आमच्या गावातलं दृश्य आहे शेतीचं. किती सुंदर आहे बघा, मनमोहक एकदम. जून महिन्यात पेरणी झाली, आता जुलैमध्ये जराशी रोपं वाढलेली आहेत. अजून इथे लोक शेती करतात आणि अतिशय सुंदर असं दृश्य दिसतंय बघा, पूर्ण हिरवळ. इथे पण बघा या साईडने, हा मागची बाजू आहे. आता ग्रामीण भागात आता शेतकरी पण चाललेत बघा आपली गुरं घेऊन. दिसत असेल तुम्हाला थोडं थोडं. अतिशय मनमोहक दृश्य आहे. पूर्ण शेती सगळीकडे हिरवगार दिसतंय बघा, मस्त. हे गावचं आहे सगळं वातावरण, आमच्या गावचं, आवळे गावचं. आता मी इथूनच आहे बोलत. तर बघा जरा कसं आहे सुंदर, अतिशय निसर्गरम्य असं आमचं गाव आहे.